हाय, वर्षा सिंपल रेसिपीमध्ये आज दाखवणार आहे तुम्हाला भट्टीसारखे फुटाणे भट्टीत कसे तयार होतात, तसे चवीला भारी तसे फुटाणे बनवणार आहे आपण. एकदम सोप्या आणि याच्यात 5 मिनिटात होणार आहे. आणि एक ट्रिक पण मी सांगणार आहे तुम्हाला. चला बघत राहा. बघा, मी एक वाटी इथं हरभरा घेतलेला आहे. तुम्ही कोणचा पण घ्या, मोठा छोटा, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते. माझ्याकडे हा अवेलेबल आहे म्हणून हा घेतला आहे मी. आणि मीठ घेतलेलं आहे आपण अर्धी वाटी, त्याच्याहून जास्ती नाही घ्यायचं आहे, एवढंच घ्यायचं आहे आपल्याला मीठ. चला दाखवा आता. चला आहे बघ, याच्यात हरभरे टाकून घेऊ आपले. आणि त्याच्यात थोडेसे आपल्याला म्हणजे पाण्यात भिजवून घ्यायचे असे, लई वेळ नाही ठेवायचे, फक्त असं धुतल्यावानी करायचं आहे आपल्याला. आणि लगेच आपल्याला रुमालवर काढून घ्यायचे. रुमालवर काढून असं इथं रुमाल घ्यायचे, मग त्याच्यावर असे थोडेसे पसरून द्यायचे आपल्याला. थोडेसे ओले करायचे, जास्ती जास्ती वेळ आपल्याला पाण्यात नाही ठेवायचे, कारण की का तर त्याला मीठ लागलं पाहिजे ना. हे बघा, थोडं असे करून ठेवायचे आपल्याला. चला आता मीठ टाकून घेऊ, असेच राहू देऊ हरभरे. तर गॅस पेटवून घेऊ, मीठ टाकून घेऊ त्याच्यात. मीठ चांगलं भाजल्यावरच आपल्याला मीठ चांगलं झालं, गरम झालं पाहिजे, तेव्हाच आपल्याला हरभरे टाकायचे. नाहीतर मग आधी टाकून द्याल तर ते फुटणार नाही चणे. त्याच्यामुळं मीठ चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, मीठ चांगलं आपलं गरम झालेलं आहे. चांगलं मीठ गरम करून घ्यायचं आहे आपल्याला, तरच ते फुटणार आहेत म्हणजे जास्त हरभरा. हे बघा, असं चुटचुटलं पाहिजे नाही बघा, दिसतंय का तुम्हाला इथं? बघू शकताय कसं उडतंय मीठ. असं गरम एकदम मीठ पाहिजे ना आपल्याला. लगेच आपण ह्याच्यात हरभरे टाकून घेऊ असं, आणि कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे आपल्याला, म्हणजे हात कायम चालूच ठेवायचं आहे, नाही तर काय होतील ते जळून जातील, म्हणून कंटिन्युअसली हलवायचं आहे आपल्याला. हां बघा बघा किती भारी झाले बघा कसे. हे बघा कसे फुटतंय बघा, एकदम झाले का नाही आपले विकत सारखे. हां, विकत आणतो असे आपण झाले बघा, सुंदर असे. बघा काढून दाखवते मी तुम्हाला.
हे बघा, झाले ना भारी. चला आता हे जे राहिलेले आहे ना ते पण आपण टाकून घेऊ याच्यामध्ये. बघा, कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे, हात थांबवायचं नाही, नाही तर काय होईल. आणि फ्लेम मोठी ठेवायची आहे आपल्याला. हे बघा, बघा तुम्ही कसे ते म्हणजे लगेच फास्ट फास्टमध्ये होतं आहे ते तयार. घरच्या घरी बघा किती सुंदर आपले फुटाणे तयार झाले आहे बघा, मार्केटसारखे ते पण. हे बघा कसे फुटताय बघा. असे बघा तुम्ही पण करून, एकदम सोपी ट्रिक आहे, 5 मिनिटात होणारी. आणि आपल्याला ओले करून घ्यायचे. ओले का, कारण की मीठ लागेल ना मग त्याला सगळं पूर्ण, त्याच्यामुळं असं करून घ्यायचं. आणि हे मीठ काही फेकल्यावर जात नाही, हे कामीच येईन तुम्हाला. एका बरणीत भरून ठेवायचे, पुढच्या वेळेस आपल्याला कशाला बेकिंगला पण कामी येतं ते. चला बघू शकताय तुम्ही किती सुंदर आपले फुटाणे झालेले आहे, ते पण घरच्या घरी. खायला पण एकदम टेस्टी आहे, मार्केटसारखे. तुम्ही पण ट्राय करा. आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.